नमस्कार मित्रांनो दिव्य संस्कृती या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो आज आपण श्रवण करणार आहोत श्री व्यंकटेश स्तोत्र श्री गणेशाय नम श्री व्यंकटेशाय नम ओम नमोजी हे रंबा सकळादी तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूप शोभा वंदन भावे करीतसे नम नमा जे हंस वाहिनी वाग्वर्ते विलासिनी ग्रंथवदावया निपणी भावाथाणी जयामाझी नमन माझे गुरुवर्या प्रकाशरूपा तू स्वामिया स्फूर्ती ग्रंथ ग्रंथवदावया जेणे श्रोतया सुखवाटे नमन माझे योगिया आणिियोगिया सकळ श्रोतया सज्जना नमन माझे साष्टांगी प्रार्थना प्रार्थनाशतक महादोषासी दाहक तोषुनिया वैकुंठ नायक मनोरथ पूर्ण करिल जय जयाजी व्यंकटरमणा दयासागरा परिपूर्णा गहना करीतो प्रार्थना श्रवण जननी परी त्वा पाळिले त्वा सांभाळिले सकळ संकटांपासून रक्षिले पूर्ण दिधले प्रेमसुख हे अलौकिक जरी मानावे तरी जग हे सृजिले आघवे जनिपण स्वभावे सहज आले अंगासी दिनानाथा प्रेमासाठी भक्त रक्षिले संकटी प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापणा कृपाळुवा लक्ष्मी रमणा मज घालोनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखविली तुझ न जाणता झालो कष्टी आता दृढ तुझे पायी घातली मिठी कृपाळूवा जगजेठी अपराधपोटी घाली माझे माझ्या अपराधांच्या राशी भेदोनी गेल्या गगनासी दयावंता ऋषिकेशी आपुल्या ब्रिदासी सत्य करी पुत्राचे सहस्र अपराध माता काय मानितयाचा खेद तेवी तू कृपाळू गोविंद माय मजलागी मजरागी उदडान्माजी काळे गोरे काय निवडावे निवडणारे कुचलिया वृक्षांची फळे मधुर कोठोनी असतील अराटी लागी मृदुला कोठोनी असेल कृपावंता पाषाणासे गुलमलता कैसियापरी फुटतील आपादमस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडिलो पाही आता रक्षण नाना उपायी कळणे तुझं उचित समर्थाचीये घरीचे श्वान त्यासी सर्व ही देती मान तैसा तुझं म्हणवितो दिन हा अपमान कवणाचा लक्ष्मी तुझे पायातळी आम्ही भिक्षेसी घालो झोळी येणे तुझी ब्रिदावळी कैसी राहिल गोविंदा कुबेर तुझा भांडारी आम्हा फिरविसी दारोदारी यात पुरुषार्थ मुरारी काय तुझला पैयाला द्रौपदीसी वस्त्रे अनंता देत होतासी भाग्यवंता आम्हालागी कृपणता कोठोणी आणिली गोविंदा मावेची करुणी द्रौपदी सती अन्ने पुरविली मध्यराती ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदिशा कृपाळुवा परमपुरुषा करुणाकैसी तुझनये अंगी कासारिया शिरोमणी तुझ प्रार्थितो मधुरवचनी अंगीकार केलिया झणी मज हातीचे न सोडावे समुद्रे अंगीकारिला वडवानळ तेणे अंतरी होतसे विवळ एसे असोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने कुर्मे पृथ्वीचा घेतला भार तेणे सोडिला नाही बळीवार एवढा ब्रह्मांड गोळथोर त्याचा अंगीकार पैकेला। शंकरे धरिले हाळाहळा तेणे निळवर्ण झाला गळा परीत्यागिले नाही गोपाळा भक्तवत्सलला गोविंदा माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिणली वैखरी दुष्ट पतित दुराचारी अधमाहुनी अधम विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुव्यसनी मानसी, सदा सर्व सज्जनांसी द्रोहकरी सर्वदा, वचनोक्ती नाही मधुर अत्यंत जनासी निष्ठुर सकळ माझी पामर व्यर्थ बळीवार जगीवाजे काम क्रोध मद मत्सर हे शरीर त्यांचे बिढार कामकल्पनेसी थोर दृढ येथे केला असे अठरा भार वनस्पतींची लेखणी समुद्रभरला मशी करुनी माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती गोविंदा एसा पतित मी खरा तरी तू पतित पावन शारंग धरा तुवा अंगीकार केलिया गदाधरा कोण गुण दोष गणिल निचारतली रायासी तिसी कोण म्हणेल तासी लोह लागता परिसासी पूर्वस्थिती मगकैंची गावीचे होते लेंड वोहळ गंगेसी मेहता गंगाजळ कागविष्ठेचे झाले पिंपळ दयांसी निध्य कोण म्हणे तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणावी तो केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे जाणत असता अपराधीनर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अवेर समर्थेनं केला पाहिजे धाव पावरे गोविंदा हाती या गदा करी माझ्या कर्माचा चेंदा सच्चिदानंदा श्रीहरी तुझ्या नामाची अपरिमित शक्ती तेथे माझी पापे किती कृपाळुवा लक्ष्मीपती बरवे चित्ती विचारी तुझे नाम पतित पावन तुझे नाम कलिमल दहन तुझे नाम भवतारण संकटनाशन नाम तुझे આતા પ્રાર્થના ઐકે કમળાપતિ તુજે નામી રાહે માજી મતી હેચી માગતો પુડતપુડતી પરંજ્યોતિ વેંકટેશા તું અનંત તુઝી અનંતનામે તયા માજી અતિસુગમે અલ્પમતી પ્રેમે સ્મરૂ પ્રાર્થના કરી શ્રી વેંકટેશ વાસુદેવા પ્રદ્યુમન્ના અનંત કેશવા સંકર્ષણા શ્રીધરા માધવા નારાયણા આદિમૂર્તે पद्मनाथा दामोदरा प्रकाशगहना परात्परा विश्वंभरा जगदुद्धारा जगदीशा कृष्णा ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा नृसिंहवामन भार्गवेश बौद्धकलकी निजमूर्ती अनाथरक्षका आदिपुरुषा सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळाधीशा सज्जन जीवना सुखमूर्ते गुणातीत गुणन्या नीजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुन्या गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी वत्सलांजनधरा भयक्रुद्धय नाशना गिरीधरा संहार करा वीर तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेक खाणी वैरागरा संहार करा असुरमर्दना उग्रमूर्ते शंखचक्र गदाधरा गरुडवाहना भक्तप्रियकरा गोपीमनरंजना सुखकरा अखंडितस्वभे नानानाटकसूत्रधारिया जगद्वापका जगद्वर्या कृपा करुणालया मुनिजनधेया मूळमूर्ती शेषशयना सार्वभौम वैकुंठवासिया निरुपमा भक्तकैवारिया गुणधामा पाव आम्हाय समयी एसी प्रार्थना करुनी देवीदास अंतरी आठवीला श्री व्यंकटेश स्मरता हृदयी प्रकटला ईश त्या सुखासि पार नाही हृदयी आविर्भवली मूर्ती त्या सुखाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती वदवितसे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोतीश्रवण कि जे सादर तनु सुकुमार कुंकुमाकार पादपद्मे सुरेख सरळ अंगोळिका नखे जैसी चंद्ररेखा घोटीव सुनीळ अपूर्व देखा इंद्रनीळा चियेपरी चरणी वाळे घागरिया वाकीवरत्या गुजरिया सकळ सुंदर पोटरिया कर्दळी स्तंभा चियेपरी गुडघे मांडिया जानुस्थळ किंकिणी विशाळ खालते उत्पत्ती उत्पत्तीस्थळ वरी झळाळे सोनसळा नाभी नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जयामाजी वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लखलख विद्युलतेचीये परी हृदयी श्रीवत्सलाजन भूषण मिरवी श्री भगवान तयावर्ते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती उभय भाऊदंड सरळ नखे परिस तेजाळ शोभती कर कमळ रातोत्पला चियेपरी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठीलेयि आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुखकमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुखचंद्रमा अतिनिर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही माझी दंतपंक्ती जिव्हा जैसी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पौनासी झाले जे सुख गंडस्थयीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकटवले बर्वेपण शिगेसी आले दोन्ही पातयांनी धरिले तेजनेत्र श्रीहरीचे व्यंकटाभ्रुकुटीया सुनेळा कर्णद्वयाची अभिनवलीळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वर्ती शोभे कस्तुरी टिळक केशकुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरीटी सभोवती झिळमिळाची दाटी त्यावरी मयूर पिच्छांची वेटी एसा जगजेठी देखिला एसा तू देवाधिदेव गुणातीत वासुदेव माझी सगुण सगुणरूप झालासी आता करू तुझी पूजा जगज्जीवना आर्ष आर्षभावार्थ हा माझा तुझं अर्पण केला असे करुणी स्नान, शुद्धोथक वरी घालून तुझं करू मंगलस्नान पुरुषसुक्ते करुनिया ವಸ್ತ್ರೇಯೋಪವೀತ ತುಜಲ ಕರು ಪ್ರೀತ್ಯ ಗಂಧಾಕ್ಷತುಷ್ಪೇ ಬಹುತ ತುಜಲ ಸಮರ್ಪು ಧೂಪದೀಪನೈವೇದ್ಯ ಫಲ ತಂೂಲ ದಕ್ಷಿಣಾಶುಧ ವಸ್ತ್ರೇ ಭೂಷಣೆ ಗೋಮೇದ ಪದ್ಮಗಾಧಿ ಕರು ಭಕ್ತವತ್ಸಲ್ಲ ಗೋವಿ ಹಿ ಪೂಜಾ ಅಂಗೀಕಾರಾ ವಿ ಪರಮಾ ನಮಸ್ಕಾರುನಿ ಪದಾರವಿ ಮಗ ಪ್ರದಕ್ಷಿಣಾ ಆರಂಭಿಲೀ ಏಸಾ ಷೋರ್ಷೋಪಚಾರೇ ಭಗವಂತ यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली भूत वरप्रसाद मागावया जय जयाजी आगमा जय जयाजी परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगदुद्धारा जगद्गुरो जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्त सुखमूर्ते जय जयाजी भक्तरक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगपालका भक्तांसी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना जय जयाजी शून्यातीत निर्गुणा परिसावी विज्ञापणा एक माझी मजलागी देई एसावर जेणे घडेल परोपकार हेची मागणे साचार वारंवार प्रार्थितसे हा ग्रंथ जो पठण करी त्यासी दुःख नसावे संसारी पठणमात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नाथियाचे वावे लग्न धनार्थियासे वावे धन पुत्रार्थियासे मनोरथपूर्ण पुत्र देऊनी करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंतरत जायचे चित्त सर्व उदार आणि सर्वज्ञ पुत्रदेई भक्ता लागून व्याधिष्ठांची पीडाहरण तत्काळ की जे गोविंदा शय अपस्मार ग्रंथ पठणे सरावा भोग योगाभ्यासियासी योग पठणमात्रे साधावा दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रुचा व्हावा निपात सभावावी वशसमस्त ग्रंथपठणे करुणिया विद्या विद्याभावी युद्धिशस्त्रेन लागावी पठणे जगात कीर्ती व्हावी साधुसाधु म्हण अंती व्हावे ऐसे प्रार्थने प्रार्थनेसी दिजे मन एवढे मागती वरदान कृपानिधे गोविंदा प्रसन्न झाला व्यंकटरमण देवीदासासी दिधले वरदान ग्रंथाक्षरी माझे वचन यथार्थ जाण निश्चयसी ग्रंथी धरोनी विश्वास पठण करील रात्रंदिवस लागी मी जगदीश क्षण न विसंबे इच्छा धरोनी करील पठण त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ पुत्रार्थीयाने तीन मास धनार्थीयाने एकवीस दिवस कन्यार्थीयाने षण्मास ग्रंथ आदरे वाचावा शय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठणे करुनी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त एसे बोलीला श्री भगवंत, साचनमानी जयाचे चित्त त्यासी अधप्पात सत्य होय विश्वास धरिल ग्रंथ पठणी त्यासी कृपा करील चक्रपाणी वरदिदला कृपा करुनी अनुभवे कळो येईल गजेंद्राची या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातुनी प्रकटला वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उचलोनिया स्वानंद कंदा सुखी केले तयेवेळी वत्साचे परीभक्तांसी मोहे पाहावे धेनुजेसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे एसा तू माझा दातार भक्तासी घालिसी कृपेची पाखर हा तयाचा निर्धार अनाथनाथ नाम तुझे श्री कृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठ नायक वरदिधला अलौकिक जेणे सुख सकळांसी हा ग्रंथ लीता गोविंद या वचनिन धरावा भेद हृदयी वसे परमानंद अनुभवसिद्ध सकळांसी या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणिक न लागती सायास सा पठणमात्रे कार्यसिद्धी पार्वतीस उपदेशी कैलासनायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पारण जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थनाशतक पठण करा जावया मोक्षाचिया मंदिरा काही न लागती सायास एकाग्रचित्ते चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यराती बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रकटेल तेथे देह नुरे नुरेठाव अवघा चतुर्भुज देव त्याने चरणी ठेवनी भाव वर प्रसाद मागावा इतिश्री विरचित స్రి వెంకటేశ తోత్ర సంపూడం స్రి వెంకటేశ ఆర్